नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर नांदेड मध्ये अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतर अशोक चव्हाणांच्या विरोधीची जी लाट आहे यामुळं वसंतराव चव्हाण निवडून आलेले आहेत काँग्रेसमधून आणि काँग्रेसमध्ये एक नवा चैतन्य निर्माण झालेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर भोकर मतदारसंघातून भाजपमध्ये प्रवेश करत असतानाच अशोक चव्हाणांना, श्रीजया चव्हाणांना पुढं आणायचं होतं तिसरी पिढी म्हणून आणि आता ते म्हणत आहेत की तिची उमेदवारी तिने मागावी, मी काही तिच्यासाठी प्रयत्न करणार नाही. आपण काल गिरीश महाजन त्या ठिकाणी आले होते भोकर मतदारसंघामध्ये आणि त्या ठिकाणी श्रीजया चव्हाणचं सुद्धा भाषण झालेलं आहे. त्या बोलल्या की आजी आजोबांना तुम्ही साथ दिली, आई पप्पांना साथ दिली, आता तुम्ही मला सुद्धा तशाच पद्धतीने साथ द्या, अशा पद्धतीचं भाषण श्रीजया चव्हाणांचं झालेलं आहे. पण आता अलीकडं राजकारणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या सोप्या राहिलेल्या नाहीत. तिसरी पिढी म्हणून तुम्ही मला ही साथ द्यावी असे त्यांनी लोकांना साथ घातलेली आहे आणि त्यांचा वाढदिवस मेमध्ये असतो. वाढदिवसाच्या निमित्ताने नांदेडमध्ये कटआउट लागलेले आहेत भावी आमदार म्हणून आणि भोकर मतदारसंघ हा अशोक चव्हाणांचा हक्काचा मतदारसंघ राहिलेला आहे. भाजपचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा विधानसभा मतदारसंघ राहिलेल्या भोकरमध्ये 42 किलोमीटर लांबीच्या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी 550 कोटी निधी जाहीर करण्यात आलेला आहे. त्यावर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत, पण बांधकाम खात्याने याबद्दल मौन बाळगलेलं आहे. आणि म्हणजे निवडणुकीच्या अगोदरच ह्या सगळ्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत आणि भोकर तालुक्यामध्ये 900 कोटी रुपयाच्या विकास कामाचा धडाका या लक्षवेधी मथळ्याखाली शनिवारी एका कार्यक्रमाचा भाजपने मोठा गाजावाजा केला होता. एका तालुक्यातील 42 किमी लांबीच्या रस्ता सुधारण्यासाठी 550 कोटी रुपये मंजूर करणाऱ्या यंत्रणेबद्दल अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. भोकर विधानसभा मतदारसंघाचे दीर्घकाळ प्रतिनिधित्व केलेले माजी मुख्यमंत्री, सध्याचे खासदार, राज्यसभेचे माननीय अशोक चव्हाण आपल्या कन्येला उभे करण्याची तयारी करत आहेत. या अंतर्गत शनिवारच्या कार्यक्रमास पालकमंत्री गिरीश महाजन यांनी हजेरी लावली होती आणि या कार्यक्रमामध्ये श्रीजया चव्हाण यांनी सुद्धा जनतेला आव्हान केलेलं आहे. म्हणजे त्यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. पण या सगळ्या काळामध्ये मराठा आंदोलन, जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये त्यांनी अशोक चव्हाणांना लोकसभेच्या काळामध्ये घातलेला घेराव, ह्या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या आणि भोकर बाजार समितीचे संचालक सुभाष किन्हाळकर आणि बारड येथील निर्भया बनो चळवळीचे संदीप कुमार देशमुख यांनी 550 कोटीबाबत शुक्रवारी काही प्रश्न उपस्थित करून बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. पण अधिकाऱ्यांनी टोलवाटोलवी केल्यानंतर वरील दोघांनी हा विषय समाज माध्यमातून समोर आणलेला आहे. भोकर फाटा ते राहटी या 55 किमी रस्त्याच्या लांबीच्या रस्त्याचे नूतनीकरण व विस्तारीकरण कामासाठी 200 कोटी रुपयाचे टेंडर निघालेले असताना 42 किलोमीटर लांबीच्या अंतर्गत रस्त्याच्या सुधारणेसाठी 550 कोटी रुपये कसे काय मंजूर झाले याची खोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी सुभाष किन्हाळकर यांनी केलेली आहे. वरील कामाचा संपूर्ण तपशील समोर आल्यानंतर देशमुख यांनी भोकरच्या कार्यकारी अभियंत्याशी संपर्क साधून काही माहिती त्यांना विचारली, परंतु त्यांना हा प्रश्न अभियंता भायेकर यांच्याकडे टोलवला. भायेकर यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाही अशी बातमी आज लोकसत्ताला आहे. आणि अशोक चव्हाणांना जे अशोक चव्हाणांनी जो पक्ष बदलून पक्षांतर केला त्यामुळं त्यांना ह्या सगळ्या अडचणी येत आहेत, हे लोकांना आवडलं नाही. काँग्रेसमधून BR Kadam यांची तिकिटाची संभावना बोलली जाते आहे. त्यामुळं विधानसभेमध्ये काय होईल याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. भोकरमधून मागच्या निवडणुकीमध्ये 19च्या बापूसाहेब देशमुख गोरठेकरांना 97,445 मतांनी अशोक चव्हाणांनी पराभूत केलेलं होतं आणि त्यांचा हा हक्काचा मतदारसंघ राहिलेला आहे. आणि मग या ठिकाणी श्रीजया चव्हाणांच्या विरोधामध्ये आता कोण असेल, कारण आता गोरठेकरही भाजपमध्ये आहेत आणि अशोक चव्हाणही भाजपमध्ये आहेत, तर काँग्रेसमधून कोण उभं टाकेल आणि काँग्रेसमध्ये उभं टाकलेला उमेदवार कसा असेल आणि त्याची लढत कशा पद्धतीने होईल आणि अशोक चव्हाण कशा पद्धतीने ताकद वापरतील त्यांना निवडून आणण्यासाठी, हे सगळं पाहण्यासाठी नांदेडकरांची उत्सुकता लागून राहिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सन्मुखानंद सभागृहामध्ये बैठक झाली आणि त्या ठिकाणी एकही लक्षात आलेली आहे महाविकास आघाडीची. उद्धव ठाकरेंनी भाषण केलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी सांगितलं की मी नाही तर पुढचा मुख्यमंत्री कोण हे तुम्ही आताच डिक्लेअर करा, मी इथंच पाठिंबा देऊन टाकतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांच्या या घोषणेवर याच्यात काय राजकारण होतं का माहीत नाही, पण त्यांनी हे बोलून दाखवलं की माझा अनुभव हा आहे की ज्यांच्या जागा जास्त येतील त्यांचा मुख्यमंत्री असं जर झालं तर त्यांच्या जागा कमी आल्या पाहिजेत, म्हणून आपल्या आपल्यामध्येच जागा पाडण्यासाठी प्रयत्न केल्या जातील आणि ते होऊ नये आणि ते होणार नाही अशी भूमिका पृथ्वीराज चव्हाण, शरद पवार, नाना पटोले हे सगळ्यांनी पुढच्या भाषणांमध्ये मांडली. यातून एकच लक्षात येते की महाविकास आघाडींनी जी घोषणा केली या सभागृहामध्ये, जी एकी दाखवली की युती होणं आणि ते युतीमध्ये साताऱ्यामध्ये लोकसभेमध्ये जे केलं त्याबद्दल उद्धव ठाकरेंनी माफी मागितलेली आहे मागच आणि ती चूक झाली होती, पण आता ती होऊ द्यायची नाही आणि सगळी पक्ष एकत्र येऊन कशा पद्धतीने आपल्याला अधिक जागा निवडून आणता येतील आणि त्या जागा मी ही निवडणूक माझ्यासाठी नाही तर महाराष्ट्राच्या स्वार्थासाठी लढतो आहे अशा पद्धतीचं भाष्य उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रामधल्या निवडणुका अतिशय रंगतदार होतील, त्या दीपावलीनंतर होतील, कारण निर्वाचन आयोगाने काश्मीर आणि हरियाणाचा कार्यक्रम डिक्लेअर केलेला आहे, पण महाराष्ट्राचा केला नाही. आणि मग लाल किल्ल्यावरून भाषण करताना मोदीजींनी असं म्हटलेलं होतं की वन नेशन वन इलेक्शन, आणि हे म्हणत असताना किमान 4 राज्याचे इलेक्शन जे एकत्र होत नसतील एकाच टप्प्यामध्ये असताना, कारण 26 नोव्हेंबरला आपली विधानसभा संपते आणि 3 नोव्हेंबरला हरियाणाची संपते. मागच्या निवडणुकीमध्ये हरियाणा आणि महाराष्ट्र सोबत निवडणुका झालेल्या होत्या, पण काश्मीरचा इश्यू हा आंतरराष्ट्रीय आहे. 370 रद्द केल्यानंतर पहिल्यांदा त्या ठिकाणी निवडणुका होत आहेत अशी भूमिका निर्वाचन आयोगाने घेतली आणि मग यावर उलटसुलट चर्चेला सुरुवात झालेली आहे. पाहू आपण नांदेड विधानसभांमध्ये 9 विधानसभा आहेत आणि या 9 विधानसभांमध्ये भोकरची जागा, त्याच्यानंतर श्रीजया चव्हाणांना ती कशी कठीण आहे हेही लक्षात घ्यावं लागेल, ती एवढी सोपी नाही. नांदेड उत्तरमधून DP Sawant ticket मागत आहेत. DP Sawant हे वर्गमित्र राहिलेले आहेत अशोक चव्हाणांचे आणि त्यांनी काँग्रेसला तिकीट मागितलेलं आहे. मग हे अशोक चव्हाणांना धक्का आहे का अशोक चव्हाणांचीच रणनीती आहे की आपली काही माणसं काँग्रेसमध्ये असली पाहिजेत, कारण मेहुणे असणारे भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सूनबाई मिनलताई खतगावकर यांनी तर भाजपला धमकी वजा दिलेली आहे की कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर 19ला आम्ही थांबलो, 24लाही आम्हाला लोकसभेला तिकीट मिळालं नाही, आता भाजपने आम्हाला नायगावमधून तिकीट दिलं नाही तर मी अपक्ष उभं राहावं अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि ती मला मान्य आहे असं त्या म्हणालेले आहे. त्यामुळं नायगाव मतदारसंघामध्ये सुद्धा राजेश पवारांना मागच्यासारखं एवढं सोपं राहणार नाही, कारण भाजपमधूनच दुसरा उमेदवार असेल तर मग काँग्रेसची रवींद्र चव्हाणांची मागणी आहे आणि रवींद्र चव्हाणांना काँग्रेसची जागा तिकीट दिलं तर रवींद्र चव्हाण सहजपणे निवडून येतील. कारण मागच्या निवडणुकीमध्ये वसंतराव चव्हाणांना राजेश पवारांनी 54,384 मतांनी पराभूत केलं होतं, पण लोकसभेमध्ये जनतेचं वारं फिरलं, पक्षांनी प्रचार केला म्हणून नाही तर जनता भाजपच्या विरोधामध्ये गेली आणि म्हणून आमदारकीला पडलेले वसंतराव चव्हाण खासदारकीला निवडून आले प्रताप पाटील चिखलीकरांना पाडून अशोक चव्हाण तिकडे गेलेले असताना हा सगळा जनतेचा चमत्कार आहे आणि म्हणून यावेळेसच्या विधानसभेच्या निवडणुका अतिशय रंजक होणार आहेत. त्यामुळं नांदेड लोकसभेमध्ये, नांदेड विधानसभेमध्ये म्हणजे भोकरमध्ये काय होईल, नायगावमध्ये काय होईल, मुखेड देगलूरमध्ये काय होईल, ह्या सगळ्या गोष्टी पाहण्याची उत्सुकता जनतेमध्ये आहे. मित्र हो, या चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण अशाच पद्धतीने व्हिडिओ करत जाऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.